विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड तहसील कार्यालयात 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. हिरव्या गर्द वनराईच्या कुशीत दिमाखात फडकला तिरंगा. ड्रोन कॅमेऱ्यात कैद झाली हिरव्या गर्द झाडीत वसलेले तहसील कार्यालयाचे विलोभनीय दृश्य. नागरिक, विद्यार्थी व मान्यवरांची उपस्थिती. भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिनानिमित्त आज 15 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम दिमाखात पार पडला. उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांचे शुभ हस्ते तिरंगा फडकवण्यात आला. यावेळी तहसीलदार मनोहर चव्हाण, सर्व नायब तहसीलदार, दुय्यम निबंधक राजेंद्र डोईफोडे व अन्य अधिकारी तथा आमदार संजय मेश्राम, माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार राजू पारवे तसेच शहरातील अन्य मान्यवर नेते उपस्थित होते. कार्यक्रमाला शहरातील विविध शाळांचे शिक्षक, विद्यार्थी, ढोल पथक, पोलीस प्रशासनाचे अधिकारी, होमगार्ड पथक आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून देशभक्तीचा उत्सव साजरा केला. विशेष आकर्षण ठरले ते छायाचित्रकार उमेश बोरकर यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून टिपलेले दृश्य. आकाशातून घेतलेल्या या छायाचित्रांमध्ये हिरव्या गर्द वनराईच्या कुशीत वसलेले उमरेड तहसील कार्यालय मनमोहक दिसत होते. सभोवताली पसरलेली हिरवी कंच झाडे आणि विशाल वृक्षांच्या सानिध्यातील कार्यालयाचा देखावा ध्वजारोहणाच्या पार्श्वभूमीवर अधिकच रमणीय भासत होता. दरम्यान उमरेड उपविभागातील नांद ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला स्थानिक गुरुदेव सेवा भजन मंडळाच्या वतीने विशेष देशभक्तीपर भजन व गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. देशाच्या सुरक्षेसाठी स्वतःचे प्राण अर्पण करणाऱ्या वीर शहीद जवानांना आदरांजली अर्पण करण्यासाठी हे भजन सादर करण्यात आले. देशभक्तीच्या ओजस्वी सुरांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.